होय मामा, त्यांचे गुण जुळलेत.
हा. हा.
गुण जुळलेत तर मग आता काय अडचण आहे?
आता काय अडचण, पटापटी झाली, गुन्हा जुळले.
मग तुमच्या सवडीनुसार काय वाटतं आता एप्रिलमध्ये धरायचं का मे मध्ये धरायचं तारीख?
मला वाटतंय आपलं एप्रिल मध्येच टाका उरकून. होय.
एप्रिल मग आता तसं जरा असं राहिले तर 15 दिवस बरं का.
हा.
आपण एप्रिल एंडला जरी धरलं तर मग देणं घेणं बघितलं पाहिजे, बोललं पाहिजे.
हा. आता द्यायचं घ्यायचं काय, आपलं जे ठरण आमच्या जे आवाक्यात असेल ते देऊ आम्ही.
आवाक्यात मामा तुमचेच आवाक्यात आहे सगळं, पण आता ह्या हो का ह्याच्या घरी तर काही कसं पत्र्याचं घर आहे.
हा.
माझं काय म्हणणं आहे, त्याच्या घराला POP बसवायचं आहे,
हम्म.
तर त्याला 15,000 रुपये लागतील.
हा.
हां, मग एक AC आता पोरगी तुमची जी यायची घरात तेवढा एक AC बसून द्या आणि बाकी नवरदेवाच्या अपेक्षा ना ते नवरदेव सांगत.
हा.
मामा, माझी काहीच अपेक्षा नाही, पण फक्त आता एसी तर बसून देणारच आहे.
हा. वा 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 वा.
मग असं तिला असं बसून बसून कटाळा येईन, एक असं मस्तपैकी मोठा असं बिथाडा एवढा TV दी.
बिताडा एवढा टीव्ही?
हा.
अहो पण मी म्हणतोय बसून बसून काटाळा येईन ना, एसीच नको ना लावायला, म्हणजे बसायचीच नाही एका जागेवर, गरम झाले होतं ढिंडत आहे माणूस इकडे तिकडे.
तसं नाही, आता एसी तर पाहिजेतच. मी तुला फक्त अपेक्षा सांगतोय माझ्या.
तसं कुठं एसीची सवय आहे मला, एसी नाही आमच्या इथं.
आपण मला आहे ना असं उन्हाळ्यात झोप येत नाही.
तुम्हाला एसीची सवय आहे होय.
हा मामा, माझं काहीच म्हणणं नाही, पण फक्त पुरीच्या सुखासाठी म्हणतोय हो.
आता पोरीच बरं चला एसीच बघू, होय जमलं तर देऊन टाकू आपला छोटा मोठा एसी.
चालतं, काय होईन एसी पण एसी TV बघन मस्तपैकी.
आता टीव्ही आणायचं होय.
मग तुला TV मग
आणि घर काम करायला ते तुला येतो मशीन क्लास शिकलेली ना तू वाटतंय. मग एक चांगला आताच्या पहिलं जुनं पॅन्डलवर होतं, आता त्या मशीन मोटरीवरचं आणायचं तेवढं
हम्म.
ते लाईटीवरच.
म्हणजे आता ते
तेवढं तुम्हीच दिलं तर बरं होईल ना. ती तिला तिला बाकीचं काय त्यांचं लेडीजचं काय असेल ब्लाऊज वगैरे ते शिवणं सगळं करते ना ती.
आणि मामा आजूक आता काय आहे, पोरगी दिसाय चांगली, लय काम कराय आम्हाला पण लाज वाटेल तिला सांगायला.
हा. हा.
त्यामुळे एक काम कर, आपले ती कपडे धुवायचं नसतं का मशीन, ती पण एक देऊन टाक.
हा. ह्या आईला म्हणजे टीव्ही द्या, तसला जंपार शिवायचं मशीन बी द्या, आणि काय ते वॉशिंग मशीन होय तेच ना.
हा,
अहो पण माझ्या पोरीला सवय हाताने धुणं धुवायची, कायला वॉशिंग मशीन लागत आहे?
ती एकाच असले वेगळं, आमच्या घरी माणसं जास्त येतात कधी कधी.
सवय जरी असली तरी आता चालरीत निघाली, आता द्यावा लागत आहे लग्नात. काही जरी नसलं आणि बापाला खायला नसलं अनादानी तरी तो ना डोंगदारीने लग्न करून देतो मांडवात.
आता मामचं म्हणणं दुसरं काहीच नाही, फक्त पुरीचं सुख हो, तुम्ही पुरीचं सुख बघा की.
मामा आता हे तुला मी वस्तू सांगितल्या, पण माझं म्हणणं काय आहे की तुमच्या आणि आमच्या घराचं अंतर जवळपास 100 किलोमीटरच्या आसपास आहे.
हा आता डांबरी करून देऊ का तुम्हाला?
नाही नाही, डांबरी कशाला, रातचं रातचं पावसाचं वारा कावदानाचं आपलं ते मोटरसायकल कवर येत बसू.
हा
आता आम्ही आलो तरी आम्हाला त्रास झाला, त्यामुळं आपल्या पुरीसाठी एक चारचाकीच गाडी देऊन टाक.
चार चाकी गाडी?
हा
हा हा, बरं आहे बरं आहे, चांगलं आहे.
हा वा वा.
जिथवर हातरून असेल तिथवर पाय पसरायचं. ह्यो चालाय कवर बी लोळत.
नाही नाही, अगं म्हणजे यो उन्हाळ्यात
नाही, आमचा आम्ही डिझेल टाकू फक्त.
हा
ते आम्ही काय गाडीच मागितली, दुसरं काय मागितलं?
तेवढं तरी कशाला आपण टाकून दिलं असतं की डिझेल.
नाही ना, देऊ ना गाडी बी भरून देऊ ना, गाडी देतानी फुलं भरून देऊ.
हा.
एकदा भरून देऊन काय गाडी इथपर्यंत तरी येईन का ती?
हे पटलं बरं का पण मला.
हा
शाबास. उठा बरं एक मिनिट, तुम्ही उठा उठा उठा.
हा, नीट निघा.
वा वा वा, हुशार जावाय बरं का एकदम.
बुकिंग करायची का?
हा
हाय तयार आहे मामा.
बुकिंग करायचं चालले मामा.
हा बुकिंग हे बघा तिकडं काय जरा पुढं वा बरं.
हा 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 हा
वा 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 वा, मानलं पाहिजे बरं का यांना.
हा हा.
अहो गाडी पाहिजे तुम्हाला, AC, TV, fridge. हो का इकडे इकडे, हो काय तिकडे, हो इकडे, हे इकडे इकडे इकडे,
इकडे बघा काय,
मामा काय
नाही नाही इकडे इकडे इकडे,
काय आहे मामा? हा
एक तर गाडी भेटली आताशी, अजून दुसरी लाव गाडी, त्याला दुसरी गाडी पाहिजे.
नाही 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 नाही,
मग
काय मामा राव, ही काय काय दादा ही
अपमान आहे हो.
अपमान. अरे तुम्हाला लाजा वाटले पाहिजे हुंडा मागायला. हा लहानपणी गरम झालं तर पत्र्यावर भांगडा झोपायचा तू, आणि तुला एसी
हुंडा कधी मागितला?
हुंडा काय मागितला?
पाहिजे वय.
हुंडा काय मागितला आम्ही?
मग हे काय दोंडा मागितला का आता?
वस्तू मागणं म्हणजे तुम्ही उलटी गिफ्ट दिल्यासारखं झालं.
एक मिनिट, पण आपण हुंड्याला कुठं 5 लाख म्हणलं का 2-4 तोळं म्हणलं का काय म्हणलं जावा?
या वस्तू फुकाट येतात का होय?
या पुरीच्या सुखासाठी मागितलं मामा.
नाही चूक राहू दे बाजूला, एखाद्या बापाची परिस्थिती नसेल तर त्यांनी फाशी घेऊन मारायचं का? हा
सरळ सरळ असं कुठं असतं का? आम्ही वस्तूच मागितल्यात फक्त.
नाही नाही, वस्तू मागितल्या म्हणजे हा और चिल्लर मागा नाही तर नोटा मागा, भीक ही भीकच असती. भिका मागताय खुशाल तुम्ही, हिंमत नाही का तुझ्यात?
भीक मागतोय का आम्ही?
का गडी नाही तू?
तर आम्ही फक्त अपेक्षा सांगितल्या, तो सांगायचा आम्हाला नाही जमणार आमची चेनी, तिथंच विषय कट केला असता.
हा मग आता तोंडाव सांगतो जमणार नाही.
अजिबात जमणार नाही.
हा आणि आता तर तुमच्यासारख्या बघारांना पोरगी देणार नाही आम्ही, कळलं का?
आता खर्चच करायची ह्यांच्यात हिंमत नाही मला, ह्यांची पोरगी तरी कशाला करायची?
ती आपल्यापेक्षा मुलखाची गरीब आहे ती, मामाची माहित नाही काय तुझं.
नाही नाही नाही, तुम्हाला सांगतो ना यांची गरिबी बरं का. यो आहे ना ह्यो फाकड्या, यो लहानपणी गरम झाल्यावर पत्र्यावर भोंगळा झोपायचा. हा यो कलर
लहानपण लहानपण काय सग
लहानपणीचं काय काढायचं, लहानपणीचं सारी तशी करायची डोळू.
नाही नाही अजून ऐक ना तू, अरे तू ऐक जरा ऐक.
बर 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 बर.
याला कलर टीव्ही पाहिजे भिताडा एवढा. अगं ह्यो शेजारच्यांकडे टीव्ही बघायला जायचं आणि ह्याला कलर टीव्ही पाहिजे होय.
आता बघ
टीव्ही बघून बघून डोळं
अहो
ऐक की
जाते खराब.
मामा, आम्ही मस्त अँटीने हल्लेले असून दे, टीव्ही बघत होतो ना, नादे म्हणूनच बघत होतो ना.
हा याला कपडे शिवायची मशीन पाहिजे. अरे लहानपणापासून फाटक्या चड्डीत हिंडत होत आणि याला मशीन पाहिजे होय. आणि काय पाहिजे? चार चाकी.
चार चाकी पाहिजे. अरे म्हशीच्या बोकांडी बसून हिंडणारा माणूस ह्यो चड्डीवर, आणि तुला चार चाकी पाहिजे होय? आणि वॉशिंग मशीन, कपडे धुतलेत का कधी तू? गोनपट गुंडाळून हिंडत आहे.
आता मामा मामा तर आपलं सगळंच काढायला लागलाय बाबा, आता काय करायची?
पोरगी द्यायची नाही म्हणून सरळ सांगते.
सरळ सरळ सांगायचं, कशाला एवढं बाकीच्या उचापत्या करायचे तर?
नाही, सरळ सांगण्याजोगी माणसंच नाही तुम्ही, तरी सरळ कुठं हुंडा मागितलाय? हा.
फुंडा मागितलं असतं तर फुंडा पैसा पाणी असतं ना, मग म्हणलं असतं 5 लाख दे, 10 लाख दे. तुला म्हणलं का 5 लाख दी?
बरं पाखरू बघायचं का परत एकदा?
नाही, तुलाच एखाद्या दिवशी दाखवायची येळ येईन.
नाही, आम्ही दाखवली पाखरं तुम्हाला.
अहो काय हे धडधड तुमची इज्जत काढायला लागले ते.
आहे का?
मग?
आमची मामा तू इज्जत काढतो होता का?
इज्जत काढायला लागला का तू आमची?
मामा पटलं नाही बरं का, माझ्या बायकोने सांगितलं आपली इज्जत काढत होता. मला वाटतं इत लहानपणीचं काढत होता, आठवणी करून देत होता आमच्या की मामा पटलेलं नाही, आम्हाला पोरगी करायची नाही.
विषय कट करायचीच नाही, परत इकडे येता नाही.
नाही होय, पाखरू बघून झालं एकदा. ह्या रश्या ना ती हल ह्या इथं शाना ती. अरे आम्हालाच पोरगी द्यायची रे तुला होय? ये ग इकडं बाई, तू सांग म्हातारे त्याला जरा सांग समजून.
जाऊन दे आता, दिले ना त्याचे डोंगरावर लात, गेलाय ना निघून. कशाला डोक्याला टेन्शन करायची, त्याची ताकद नाही परत उमरा यांगायची.
नाही नाही, परत जर आला ना त्यो असं मशनीने होल मारतो आणि ना इरीचा सुरुंग असतो का त्योच त्याला पेटून देतो.
हा,
असा बारच झाला पाहिजे सांग.
कशाला डोक्याला एवढी तक तक करून घ्यायची, काय त्याचा विचार करायचा आहे? ते दारात नसतं येतात होऊन द्या, त्याची ताकद हिंमत नाही होणार.
हा.
तो मग त्याच्या ढोंगाडावर लात घातली.
लात आता तर दोन दोन अशा हवेत उड्या मारून लाथा घालीन.
हा.
ह्या इथं वाटकावून दे, चला आतमध्ये.
बर चला.
लाज सोडल्यात पर.